कुमठे येथील जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांचे पाठ्यपुस्तक आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत. कुमठे येथील जिल्हा परिषद शाळा नंबर 1 व 2 मध्ये पहिलीच्या विद्यार्थ्यांचे स्वागत लेझिमसहित प्रभात फेरी काढून तसेच विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी गावचे सरपंच शीलाताई गाडे, उपसरपंच वसंत अण्णा पाटील, मनोज पाटील, संजय एडके यांनी विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी पाठ्यपुस्तकांचे वाटप करण्यात आले. तसेच मांडणी केलेल्या स्टॉलची मान्यवरांनी पाहणी करून गोड जेवणाचा आस्वाद घेत मान्यवरांच्या उपस्थितीत शाळेचा पहिला दिवस आनंदमय वातावरणात व उत्साहात संपन्न झाला. यावेळी सर्व शिक्षक, अंगणवाडी सेविका, मदतनीस, पालक, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सरपंच शीलाताई गाडे म्हणाल्या, प्रत्येक महिन्याला शाळा, हायस्कूल तसेच अभ्यासाची माहिती ग्रामपंचायत घेणार असल्याचे सांगितले. ग्रामपंचायत सदस्य शशिकांत पाटील, प्रकाश पवार, मनोज पाटील, कॅप्टन शरद पाटील यांनी शाळा नंबर 1, जिल्हा परिषद शाळा नंबर 2 आणि लोकनेते दिनकर आबा पाटील उच्च माध्यमिक विद्यालय या शाळेला पहिल्या दिवशी भेटी दिल्या. शाळेच्या मुख्याध्यापिका जयश्रीताई निवृत्त पाटील यांनी सर्व पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी कुमठे गावच्या सरपंच शीलाताई गाडे, उपसरपंच वसंत अण्णा पाटील, शाळा व्यवस्थापन समिती व पत्रकार अर्जुन हजारे, संजय एडके, सोसायटीचे व्हाईस चेअरमन, ग्रामपंचायत सदस्य मनोज पाटील, प्रकाश पवार, शशिकांत पाटील, न्यू इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक शिंदे सर इत्यादी उपस्थित होते. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.